मी खाजाभाई बागवान साहित्य भरारीच्या उपक्रमात आपल्या सर्वांचे पुन्हा पुन्हा एकदा स्वागत करत आहे. साहित्य भरारीच्या पहिल्या दोन उपक्रमाला व माझ्या कवितांना आपण जे काही भरभरून प्रेम दिलात आणि जे काही भरभरून साथ दिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. साहित्य भरारीच्या या तिस तिसऱ्याही उपक्रमाला आपण तेवढेच प्रेम व तेवढीच साथ द्याल अशी अपेक्षा करतो. माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल याचीही आशा करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल आणि आपल्या साहित्यरसिक मित्रांना पाठवाल. नवनवीन साहित्यिकांची माहिती व त्यांच्या पुस्तकांची माहिती घेण्यासाठी आपण हा माझा यूट्यूब चॅनल बघत राहाल अशी अपेक्षा करतो. मागील दोन उपक्रमात माझ्याकडून आपण एक शब्द सर्रास ऐकला असेल, मुस्लिम मराठी साहित्य आणि मुस्लिम मराठी साहित्यिक. मुस्लिम मराठी साहित्य आणि मुस्लिम मराठी साहित्यिक म्हणजे काय? मराठी साहित्य आणि मुस्लिम मराठी साहित्य यात फरक आहे का? असे प्रश्न माझ्या काही मित्रांनी मला केलेले आहेत. या प्रश्नांची उत्तर आणि यात फरक आहे या सगळ्याची अभ्यासपूर्ण माहिती मी आपल्याला माझ्या पुढील भागातील व्हिडिओत आपल्याला देईनच. तत्पूर्वी आज आपण माय मराठीचा वारसा जपणाऱ्या आपल्या उपक्रमातून माय मराठी कशी जपता येईल, शैक्षणिक उपक्रम असू दे, साहित्यिक उपक्रम असू दे, प्रयत्न असा प्रयत्न करणाऱ्या कवयित्री ज्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे, त्यांच्या पुस त्यांचे परिचय व त्यांच्या पुस्तकाचे परिचय आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. कवयित्री दिलशाद यासीन सय्यद या अहमदनगर येथे वास्तव्यास असतात. कवयित्री पेशाने शिक्षिका असल्या, प्राथमिक शाळेत त्या शिक्षिका असल्या तरी साहित्याचा वारसा त्या जपतात. ज्ञानवर्धिनी मरा प्राथमिक मराठी शाळेत त्या उपशिक्षिका या पदावर कार्यरत आहेत. त्यांचं शिक्षण एम ए बी एड हे असे पूर्ण झाले आहे. त्यांना त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, कला या वेगवेगळ्या क्षेत्रातील कार्याबद्दल त्यांना राष्ट्रीय, राज्यस्तरीय, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. Guinness book of world record मध्येही त्यांचे नाव नोंद आहे.
सावित्रीबाई फुले निबंधमाला यात त्या सन्मानित आहेत. करोना काळात चौथीच्या इयत्ता चौथीच्या इंग्रजी व मराठीचे शिक्षण देण्यासाठी वर्ग घेण्यासाठी नाईंटी पॉईंट फोर या या एफ एमवर त्यांना बोलवण्यात आले होते. कवयित्री या अनेक पुरस्कारांनी सन्मानित आहेतच, सोबतच वेगवेगळ्या पदांचा सुद्धा त्यांच्याकडे भार आहे. ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्थेच्या त्या जिल्हाध्यक्ष आहेत. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या त्या तालुकाध्यक्ष आहेत. सोबतच सार्वगत महिला नजराणा मंचच्या त्या तालुकाध्यक्ष आहेत. दिलशाद दिलशादजी यांना नुकताच माननीय शरद पवार यांच्या वाढदिवसाबद्दल घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेत राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त आहे. माननीय जयंत पाटील यांच्या हस्ते तो त्यांना प्रदान कर प्रदान करण्यात आला. त्यांच्या शैक्षणिक सेन सेवा सन्मान म्हणून त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार चौदा मे दोन हजार चोवीस रोजी नुकताच प्रदान करण्यात आला. कवयित्री या फातिमाबी शेख या ऐतिहासिक काव्यग्रंथाच्या संपादिका आहेत. सोबतच त्यांचं एक हा त्यांच्याबद्दलचा अल्पपरिचय. त्यांचे प्रकाशित काव्यसंग्रह रंग उन्हाचे याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. कविता असा साहित्य प्रकार आहे ज्यात मनाचे भाव कमी शब्दात मांडता येतात. एखादी संपूर्ण कहाणी आपण कवितेत मांडू शकतो. पेशाने शिक्षक असलेल्या कवयित्री दिलशाद सय्यद यांच्या रंग उन्हाचे काव्यसंग्रहात आपल्याला विविधांगी लेखन पाहायला मिळते. मुखपृष्ठ पाहिले तर असे वाटते की चित्रकाराने पूर्ण विचारपूर्वक संपूर्ण काव्यसंग्रह वाचून हा चित्र रेखाटला आहे, आपल्या कुंचलाला चालना दिली आहे असे आपल्याला वाटते. दिलशादजी यांचे पहिले काव्यसंग्रह ते आपल्या वडिलांना समर्पित करतात. या काव्यसंग्रहास ज्येष्ठ साहित्यिक सुभाष सोनवणे यांची प्रस्तावना लाभली आहे, तर याची पाठराखण ज्येष्ठ साहित्यिक लहू कानडे यांनी केली आहे. या काव्यसंग्रहास अनेक दिग्गजांची शुभेच्छा लाभली आहे. त्यात डॉक्टर सुनील शिंदे, चित्रपट निर्माते संदीप राक्षे, सोबतच ज्येष्ठ साहित्यिक प्रशांत वाघ व ज्येष्ठ वृत्तनिवेदक मधुकर भावे यांची या काव्यसंग्रहास शब्दरूपी शुभेच्छा लाभली आहे.
विविध विषयावर काव काव्यरूपात मांडून कवयित्रीने एकूण सहासष्ट कवितांची मेजवानी काव्यरसिकांना या काव्यसंग्रहाद्वारे दिली आहे. कवयित्री आपल्या नावाप्रमाणेच या काव्यसंग्रहाची मांडणी करतात. दिलशाद याचा अर्थ असा होतो, मनाला प्रसन्न करणारा व्यक्ती. या काव्यसंग्रहात मनाला प्रसन्न करणाऱ्या कविता आहेतच, काव्यरसिकाच्या मनाला प्रसन्न करणाऱ्या कविता आहेतच, त्यासोबतच मनाला सुन्न करणाऱ्या कविता सुद्धा या काव्यसंग्रहात आहेत. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे कवयित्रीने सामाजिक, शैक्षणिक यात काम पाहिले आहे. त्यानुसारच कवयित्रीला समाजातील विविध प्रश्नांवर सुचलेल्या कविता, सुचलेल्या ओळी, कसलेही बडेजावपणा आपल्या कवितेत, कसलाही काल्पनिकपणा आपल्या कवितेत मांडताना कवी कवयित्री दिसत नाहीत. कारण जे पाहिलंय, जे अनुभवलंय, जे त्या पाहतात, जे आजूबाजूला त्यांच्या अन्याय अत्याचार दिसतो, जी काही सत्य परिस्थिती दिसते आहे तशी मांडण्याचा प्रयत्न कवयित्रीने आपल्या या काव्यसंग्रहात केले आहे. आपल्या पहिल्या मनमौजी पक्षी या कवितेत दोन पक्ष्यांच्या मनातील विचार टिपताना कवयित्री म्हणतात, खिडकीत गुज चाले, सोबतीला गार वारा, दोघे बसून बघत पावसाच्या जलधारा. या ज्या ओळी आहेत ज्या माणसांनाही लागू होतात. एक मानवी जोडपं हे सगळं काही पाहत आहे असं आपल्याला वाटतं. इथेच कवितेची खरी जी काही कलाटणी आहे आपल्याला पाहायला मिळते. हे पक्ष्यांबद्दल म्हटलं आहे, या ओळी ज्या काही आहेत पक्ष्यांबद्दल आहेत की मानवी जोडप्याबद्दल आहेत, याच समभ्रमात काव्यरसिक राहतं. अशाच कविता या काव्यसंग्रहात आपल्याला पाहायला मिळतात. पाऊस वारा, हिरवे सोने, वादळी पाऊस, ओलाचिंब पाऊस, श्रावण, वृक्षदिंडी या कवितामधून कवयित्री निसर्गातील क्षण टिपताना, निसर्गाशी आपलं नातं जोडताना इथं आपल्याला दिसून येतात. कवयित्री एक स्त्री असल्या कारणास्तव आपल्या मनातील जे काही भाव आहे, स्त्री मनाचा आढावा घेताना आपला वारसा जिजाबाई व सावित्रीबाई यांच्याशी सांगताना कवयित्री काही ओळी लिहितात.
जिजाबाई सावित्रीने संजीवन दिले स्त्रीला, जिजाबाई सावित्रीने संजीवन दिले स्त्रीला, अभिव्यक्ती स्त्री मनाची, अभिव्यक्ती स्त्री मनाची, केले जागृत शक्तीला, केले जागृत शक्तीला. कवयित्री या जिजाऊ आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा वारसा आवर्जून सांगतात. आपल्याला वैचारिक वारसा त्यांच्याकडून मिळाला आहे. आपल्या या अभिव्यक्ती स्त्री स्वातंत्र्याची या कवितेत त्या मांडतात. असे म्हणतात, जो न देखे रवी वो देखे कवी. पेशाने शिक्षक असलेल्या कवयित्री आपल्या कवितेत विद्यार्थी मनाचा ठाव आणि शिक्षक मनाची जी काही घालमेल शिकवताना होणारी या गणिताचा तास या कवितेत त्या मांडतात. आपल्याला प्रश्न पडलाच असेल की गणिताचा तास जो काही आहे बहुतांश लोकांना आवडत नाही. सॅन, कॉस, टाईन, थीटा याबद्दल आपल्याला संभ्रम आहे, अजूनही संभ्रम आहे. तो वापरायचा कुठे हेच माहिती नाही. आपण सगळे शिकतो तरी पण वापरायचं कुठे? ही जी मुलांच्या मनात असलेली संभ्रमता आपल्या गणिताचा तास या मजेशीर कवितेत त्या मांडतात. आणि तिथेच विद्यार्थ्यांना उत्तर देता देता शिक्षकाची होणारी दमछाक सुद्धा त्या या कवितेत अगदी व्यवस्थितरित्या त्या मांडतात. विद्यार्थ्यांना ग्रंथासोबत, वाचनासोबत एक लळा लागावा असाच विद्यार्थ्यांबद्दल वाचनाची प्रेरणा निर्माण व्हावी अशीच एक कविता वाचन प्रेरणा त्या करतात. त्यामध्ये त्या लिहितात, ग्रंथ ज्ञानाचा खजिना, शब्द संपत्ती वाढते, खूप पुस्तके वाचून मैत्री वाचनाशी होते. अगदी सोप्या साध्या शब्दात कवयित्री विद्यार्थ्यांना एक संदेश देऊ इच्छितात. कवयित्रीच्या प्रत्येक कवितेत कवयित्रीची एक वेगळीच छाप आपल्याला दिसून येते. कवयित्रीच्या कवितांमध्ये अगदी साधेपणा आहे. जे काही पाहिलं, जे काही अनुभवलं तेच कवितेतून मांडण्याचा त्या प्रयत्न करतात. कवितेतील शब्द मानवाला बोध देणारे आहेत, प्रेरणादायक आहेत. मानस मानवामध्ये एक नवं चैतन्य प्रवाहित करणाऱ्या कविता आहेत.
या कवितांना ज्या खूप जास्त आकलन करण्याची गरज भासत नाही, म्हणूनच या कविता माणसाच्या मुखात आपोआप वदल्या जाऊ शकतात आणि सहज साध्या असल्या कारणास्तव त्या कायमस्वरूपी लक्षात राहतात. मनाचा हळवापणा जपणारी कविता लेक चालली सासरला. या कवितेत कवयित्री एका आई वडिलांची घालमेल आपल्या मुलीला लहानीपासून मोठी करताना आणि तिला सासरी पाठवताना जी होणारी घालमेल आहे ती या कवितेत त्या मांडताना दिसतात. कवयित्री आपल्या काव्यसंग्रहात कवितेचे पारंपरिक सोबतच नवीन काव्यप्रकार सुद्धा हाताळताना दिसतात. अष्टाक्षरी, अभंग, दहा अक्षरी, द्विपदी असे काव्य काव्यप्रकार त्या आपल्या काव्यसंग्रहात हाताळतात. या काव्यसंग्रह वाचून आपल्याला या काव्य प्रकाराबद्दल सुद्धा आपल्याला माहिती मिळून जाईल. कवयित्री महाराष्ट्र धर्म सांस्कृतिक जपवणूक करणारी दिसते, कारण कवयित्री या ज्या काही आहेत दिवाळी, दसरा, नारळी पौर्णिमा आपल्या काही कवितांमधून साजरा करताना दिसतात. सोबतच रमझानचा आढावाही आपल्या कवितेत त्या घेतात. प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या शिकवणीचा आढावा ते आपल्या कविते कवितेमध्ये मांडताना दिसतात. त्या म्हणतात, संपत्तीचा काही भाग संपत्तीचा काही भाग गोरगरिबांना दान करावे, पुण्यकर्म करावे सदा, संदेश देतो येणारा रमजान, संदेश देतो येणारा रमजान. इथे कवयित्री रमजान रमजानच्या पावित्र्याबद्दल तरी सांगतातच, सोबतच तिथे जे काही प्रेषितांनी शिकवण दिली आहे, जो काही संपत्तीचा काही भाग गोरगरिबांना मुस्लिम धर्मियांकडून दान केला जातो दान केला जातो आणि आपल्या स आपल्या समाजाची समतोलता राखली जाते, ती कशी राखली जाते या रमजान या कवितेतून त्या सांगण्याचा प्रयत्न करतात. यासोबतच कवयित्री काही व्यक्तिरेखा आपल्या काव्यसंग्रहातून रेखाटण्याचा प्रयत्न करतात.
महाराज सावित्रीबाई असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या व्यक्तिरेखा आपल्या काव्यातून त्या रेखाटण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच आपल्याला जाणवते की कवयित्रीची विचार करण्याची क्षमता ती किती सखोल आहे, त्यांचा जो ज्ञानसागर आहे किती सखोल आहे, त्यांचं जे काही वाचन आहे किती सखोल आहे आपल्याला या व्यक्तिरेखांच्या काव्यातून आपल्याला जाणवते. कवयित्री महाराष्ट्र माझा, माझी कर्मभूमी, माय मराठी, भारताचे संविधान, हे स्वातंत्र्य या काव्यातून आपल्या मायभूमीबद्दल, आपल्या कर्मभूमीबद्दल जे काही प्रेम आहे, जे काही ओढ आहे त्या या काव्यातून मांडण्याचा त्या प्रयत्न करतात. अनेक महान थोर पुरुषांचा वारसा जपत आहोत आणि जपणार असा संदेशही कवयित्री आपल्या काव्यातून देतात. कवयित्रीची लेखणी आपल्याला जेवढी सोज्वळ आणि प्रेमळ वाटते, त्यासोबतच समाजातील अन्याय अत्याचार पाहून आपल्या लेखणीचा आसूड त्या अन्याय अत्याचारावर कवयित्री ओढताना आपल्याला दिसून येतात. मोलमजूर करणारे लहान मुलं, जे काही बालमजुरी चालते, जे काही अन्याय अत्याचार समाजामध्ये होतात, या सगळ्यावर भाष्य करणाऱ्या कविता कवयित्री आपल्या काव्यातून मांडतात. अजून एक प्रश्न जो संपूर्ण महाराष्ट्राला भेडसावतोय, महाराष्ट्राला काय संपूर्ण भारताला भेडसावतोय असा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्याची होणारी आत्महत्या कवयित्री आपल्या काही कवितांमधून मांडतात. बळी पिकवतो मो मोती, कोरडा दुष्काळ, हिरवे सोने अशा कवितांमधून कवयित्री दिलशादजी बळीराजाचे प्रश्न मांडतात. घडलेल्या घटना, वास्तव, व्यक्तिरेखा, क्षण, सुखदुःख चे भाव कवयित्री आपल्या काव्यातून रेखाटताना आपल्याला एका अशा दुःखद घटनेची आठवण करून देतात. आपले जे काही सैनिक रक्षक आहेत त्यांच्यावर झालेला हल्ला, पुलवामाचा हल्ला, तो आपल्याला पुलवामाचा भ्याड हल्ला या काव्यातून त्या आपल्याला करून देतात. रंग उन्हाचे या कवितेत समाजातील होणारे अन्याय अत्याचार ते आपल्याला जाणवून देतात. कलयुगातील रामकृष्ण या काव्यात ते आपल्याला सत्य घटना मांडताना आपल्याला दिसून येतात. स्त्री म्हणजे खेळणे नव्हे, स्त्री म्हणजे खेळणे नव्हे, तृणा पुन्हा एकदा देश स्वतंत्र व्हावा, अशा असंख्य मनाला भेडसावणारे प्रश्न, आजच्या समाजाला भेडसावणारे प्रश्न आपल्या कवितेतून कवयित्री मांडताना दिसतात. कवयित्रीच्या या ज्या काही ओळी आहेत, या ज्या काही कविता आहेत, एक वेगळा विद्रोह, बंड आणि एल्गार करू पा करू इच्छितात. कवयित्रीने आपल्या काव्यात खूप काही दडवून ठेवलंय, आपल्या मनात खूप काही दडवून ठेवलंय, खूप काही पाहिलंय असं आपल्याला जाणवतंय. कवयित्रीच्या या काव्यामध्ये आपल्याला विद्रोहाचा गंध जाणवतो आणि हा गंध पुढे एक वेगळा नवीन विद्रोही काव्यसंग्रह म्हणून दरवळावा अशी मी अपेक्षा करतो. कवयित्रीच्या या विद्रोही गंधाला एक नवी अत्तराची कुपी लाभावी आणि एक नवीन विद्रोही काव्यसंग्रह, विद्रोही साहित्य आपल्यासमोर यावा अशी मी अपेक्षा करतो. कवयित्रीने पुढचे आपले काव्यसंग्रह लवकरात लवकर आपल्यासमोर प्रकाशित करावे आणि काव्यरसिकांना वाचनासाठी द्यावे अशी अपेक्षा करतो. तोपर्यंत काव्यरसिक रंग उन्हाचे हा काव्यसंग्रह विकत घेतील परीस पब्लिकेशनकडून. एकशे वीस रुपयाला आपल्याला तो मिळून जाईल आणि वाचून मी सांगितले जो काही अभिप्राय आहे याच्याशी तुलना करून पाहतील, तो किती तंतोतंत जुळतोय हे मला कमेंट रूपी सांगतील अशी अपेक्षा करतो. पुणे येथील परीस पब्लिकेशनने प्रकाशित केलेला हा पुस्तक आपल्याला पुण्यामध्ये मिळून परीस पब्लिकेशनसोबत आपण कॉन्टॅक्ट केल्यास आपल्याला मिळून जाईल किंवा स्क्रीनवर डिस्प्ले होणारा माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तरी आपल्याला कवयित्रीमार्फत तो आपल्याला मिळून जाईल अशी मी ग्वाही देतो. तोपर्यंत हा आपण व्हिडिओ कसा झाला, हा अभिप्राय आपल्याला कसा वाटला हे आपण सांगाल अशी अपेक्षा करतो. लवकरच भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.